नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो Heera Agro Industries मध्ये. आज हे शेतकरी दादा जळगाव आले होते रिसोडवरनं आणि टू व्हीलरवर, एवढ्या पाणी पावसाचे ते टू व्हीलरवर आले होते. धन्यवाद करतो आधी तर की बाबा तुम्ही आमच्या प्रेमासाठी इतक्या दूर आले. आणि काय नाव आणि कुठून आले आपण?
अ, नमस्कार सर, मी धनंजय ताठे रिसोडवरून आलेलो आहे. तर सर विषय असा होता की आपलं अकरा हजारचं पॅकेज आम्हाला हां यूट्यूबवर यूट्यूबवर बघितलं होतं, त्या संदर्भात आलो होतो.
अकरा हजार पाचशेचं एक एकरचं ठिबकचं पॅकेज.
पॅकेज आपण सॅम्पल वगैरे बघितले, सर्व सॅम्पल वगैरे व्यवस्थित वाटलं, थोडेफार विचार होते मनात, सरनं सांगितलं आहे पूर्ण ते. आणि सर माझा प्रश्न हा एक होता की जर समजा आपण आता अकरा हजार पाचशेचं पॅकेज नेलं आहे, थोडं आपली नळी पातळ वगैरे वाटती, समोर चालून जर अडचणी आल्याच दोन वर्षाच्या अगोदर, तर त्याचे एक्सचेंजचे प्रो कशी प्रोसेस कशी राहील?
हां, काय काय अडचण येईल बघा, तुम्ही आधीच सांगितलं की तुम्ही सात आठ वर्षापासून ड्रीप वापरतायत, तुम्हाला ड्रीप नवीन नाही आहे, तर तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं की दोन वर्षात काय अडचण येईल?
हां, काय अडचण आली? हो वापरतो, हो बरोबर आहे. नाही आहे आता. हो, दोन वर्षात जर समजा फक्त हेच उन्हामुळं कुजणे वगैरे, आता हे थोडं आपलं जे पाहिलं आम्ही थोडं फाटली वगैरे हे ते
हे बघा, उन्हामुळे जर दोन वर्षात ती नळी फाटली तर मी तुम्हाला पीस टू पीस बदलवून दिलं, piece to piece.
piece to piece. हां, मग तेच प्रोसेस कशी चेंज वगैरे राहील?
बाबा ते पाठवा आणि नवीन घ्या.
हां
कारण काय होतं, आम्हाला समजतं की ही नळी उन्हामुळे फाटलेली आहे.
हो
आणि ती अजून एक गोष्ट सांगतो की उन्हामुळे जर नळी फाटली ना तर फक्त तुमचे एका एकराचे तीन बंड नाही फाटणार.
हो का, कशामुळं फाटले? हम्म.
आम्ही त्या लॉटमध्ये हजार बंड जे बनवले,
हो
ते सगळे
पाचशे बंड जे बनवले, पूर्ण लॉट अडचणीत येईल,
हो सगळे सगळे
पूर्ण लोट.
हो
पूर्ण लॉट. तर त्याच्याबद्दल तुम्ही बेफिकीर राहा, दोन वर्षाची त्याची गॅरंटी आहे.
बरं,
उन्हामुळे जर फाटली तर आम्ही तुम्हाला रिप्लेस करून देऊ. मग ती दोन वर्ष संप्याचा एक दिवस आधी पण तुमचं
पाठवू द्या.
फाटू शकते तरी पण.
सॅम्पल आम्हाला भेटलं, कंप्लेंट आली, आम्ही तयार आहे ऐकायला. कारण तुम्हाला शास्त्रीय माहिती सांगतो की त्याच्यामध्ये जर जे यू व्ही केमिकल आहे ते जर प्रॉपर टाकलेलं आहे तर नळी उन्हात फाटणारच नाही. आणि ही जी नळी आहे प्युअर व्हर्जिन मटेरियलची आहे. तुम्ही आता बघितली कंपनी, काही जुन्या नळ्या घेऊन आम्ही नाही, मोस्टली तुमच्या मनात जी शंका आहे ना ती त्या नळीला येते की जुन्या नळ्या घेऊन जे नवीन नळ्या बनवतात त्यांना तो प्रॉब्लेम होतो.
हो हो सेकंड मटेरियल, हा ते मटेरियल प्रॉब्लेम जर असला तर होऊ शकतो समजा.
एक प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम कुठे होतो की ज्याला तांत्रिक माहिती नाही आहे,
हो.
हो ना.
ज्याला तांत्रिक माहिती नाही आहे त्याने ते केमिकल टाकलं नाही, त्याला तो प्रॉब्लेम होतो. पण आमची त्याची जबाबदारी आहे, त्याच्याबद्दल तुम्ही बेफिकीर राहा. अजून काही?
अं, ठीक आहे. बरं, आता दुसरं, आता पुन्हा एक वेळेस टाकले आता ड्रीप, परत जमा करणार आहे आणि परत एखाद्या वेळेस काय होतं, टाकल्यानंतर जे आपले ड्रॉपलेट आहेत पडणारे ते एक सारखे सगळे पडत नाहीत, काही फवारे मारतात, काही व्यवस्थित पडतात, तर त्याचा काय प्रॉब्लेम येते?
हां, नाही, चुकीचं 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 असं कधीच होणार नाही की तुम्ही आज नळी पाण्याला लावली, कोणत्याच कंपनीच्या ठिबकसोबत हे होणार नाही जे तुम्ही सांगतायत.
एक चार सहा महिन्यानंतर, आठ महिन्यानंतर समजा काही चॉकअप होऊ शकतील काही दिवसांना.
सांगतो ना सांगतो ना सांगतो ना तुम्ही काय म्हणतायत की आधी आम्ही नळी लावली, पाणी मस्त पडत होतं थेंब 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 थेंब, आणि चार महिन्यानंतर चिरकांडी मारायला लागली.
हो, चार सहा महिने आपलं. हो
असं होणं अशक्य आहे.
नाही नाही, गोळा केली आपण, गोळा केली आता आणि नंतर टाकली आपण.
हां, हे तुम्हाला आहे ना हायड्रोगोलबद्दल अडचण आलेली असेल, जी गोळ नळी ना
हां हो हो हो
हां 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 बोला.
त्याच्यामध्येही अडचण आलेली असेल तुम्हाला.
हो इथून मग आपण गोलवरच काम केलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का की नळी आणि त्या ड्रिपरचं जे सिलिंग आहे ते गोळा करत असताना काही अडचण झालेली असेल, त्याच्यामुळे ही अडचण आली.
हो
जर अशी सुद्धा अडचण आली तुम्हाला की बाबा चार महिन्यानंतर चिरकांडी मारायला लागली तरी आम्ही तुम्हाला पीस टू पीस बदलवून देऊ.
हो.
जेवढी खराब आहे तेवढी नळी बदलवून देऊ.
त्याची गॅरंटी समजा येणार आहे आपल्याला.
तेच बाकी काही नाही.
तेच म्हणजे आपलं काय आता दुसरे चॉकअप याची तर गॅरंटी समजा ते तर पाण्याची अडचण येणार आहे.
कोणीच नाही घेत तर आम्ही पण नाही घेऊ शकत.
हो. आणि मेन आपलं जे आहे समजा चिरकांडी मारणं हे ते ते आम्हाला ड्रॉपलेट वगैरे ते व्यवस्थित भेटले पाहिजे,
दुसऱ्या चॉकअपचा काही विषय नाही.
नाही नाही तुम्ही बघा आता हिच्यामध्ये जे ड्रिपर वापरलं आहे ना ते हायड्रो टर्बो डिझाईन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये चोकअप वगैरे असं काही नाही की हलकं आहे.
ते महत्त्वाचं आहे. हो.
ड्रिपर जे आम्ही आमच्या zero point five zero point six M एमच्या थिकनेसमध्ये वापरलं आहे तेच ड्रिपर हिच्यात आहे.
झिरो पॉईंट फोर मीटर.
ड्रिपरवर शेवाळं प्रतिबंधक कोटिंग पण आहे, टर्बो ड्रिपर आहे. ड्रिपरची पूर्ण जबाबदारी माझी, असं नाही आहे. अहो आज दोन हजार अकरापासून मी हे पॅकेज विकतोय, कंप्लेंट नाही तेव्हा तर माझा धंदा चालू आहे.
हो. हो ना.
आणि जर ही कंप्लेंट आली अशी तर आम्ही जबाबदारी आम्ही बदलून देऊ तुम्हाला. अजून काही मनात शंका?
आता कसं नाही बस तेच.
जसं तुम्ही आता अकरा हजार पाचशेची नळी बघितली, आता बहुतेक तुम्हाला त्यांनी अकरा हजार आठशे सांगितली असेल त्या पाईपलाईन सहित,
हो.
नाही, तेवढे तेवढं सांगितलं.
तेच सांगितलं, जास्त नाही, तेवढेच सांगितले.
आणि filter plastic filter.
So plastic filter.
हां, तर मग आधी काय व्हायचं की आम्ही लोखंडी फिल्टर द्यायचो.
G I हो, जी I filter आहे.
लोखंडी फिल्टरला प्रॉब्लेम काय होता की त्याला लोखंड आहे, शेवटी पाण्याच्या दिवस रात्र संपर्कात राहणारे, तर सडायचा प्रॉब्लेम येत होता.
जंग लागाय, जंग लागाय. हो.
आता आम्ही काय केलं की बाबा ठीक आहे, आपली ड्रिप जर इतकी चांगली आहे तर आपण जे I S आयवाले जे फिल्टर वापरतात तेच फिल्टर का देऊ नये. तर आता आम्ही फक्त तीनशे रुपयाचं पॅकेजमध्ये बदल करवला आहे. आणि ह्या अकरा हजार आठशेमध्ये एका एकराला लागणारी नळी चार फुटी सरीवर, मग कुठलंही पीक असो तुमचं, सव्वा फुटावर पाणी पडेल, दीड फुटावर पाणी पडेल, दोन फुटावर पाणी पडेल.
हो.
समजा तुम्ही एक फुटावर पाणी पडायची ड्रीप मागली तर फक्त तीनशे रुपये वाढतील, कारण तीन बंडलचे शंभर रुपयाप्रमाणे तीनशे रुपये.
ते फिल्टरचे.
एक हे plastic I S I screen filter तुमचं सबलाईन देणार आहे, आमची जी फ्लेक्झिबल पाईप आहे ज्याचा आत्ता एक व्हिडिओ टाकला होता आम्ही, ती पण देणार आहे त्याच्यामध्येच.
हो हो. हो, फ्लेक्झिबल पाईप. ती काय, ती कशी फुटानं आहे का मीटरनं आता?
ते बंडर आहे पूर्ण दोनशे फुटाचं बंडर आहे, तर ते देणार आहे तुम्हाला एका एकरासाठी लागणारं.
पूर्ण बंडल आहे.
सोबत पाईपाला छिद्र पाडायचं drill, take up, grommet, joiner, end cap, flush valve, ball valve, हा पूर्ण एका एकराला लागणारा सामान आम्ही अकरा हजार आठशे रुपयामध्ये plastic I S I screen filter सहित. समजा तुम्ही म्हटले की नाही अकरा हजार पाचशेतच पाहिजे तर मग लोखंडी फिल्टर येईल, बाकी काहीच नाही होणार.
हो.
तर हे सर्वांची क्वालिटी बघितली तुम्ही काही?
बघितली क्वालिटी एक नंबर
आता फिल्टर वगैरे कसं वाटलं तुम्हाला क्वालिटी?
फिल्टर व्यवस्थित आहे, फिल्टरची काय अडचण
एक नंबर.
नाही ना, म्हणजे तेच फिल्टर बाहेर सहा हजारात विकलं जातं आहे आणि आम्ही ते असं पण कोणी मागितलं तरी आम्ही त्याला दोन हजार रुपयापर्यंत देऊन टाकतोय.
नाही. ते
तर अजून काही शंका तुमच्या मनात?
नाही.
अजून काही नाही सांगता.
तर हे शेतकरी बंधू आले होते, यांच्या मनात आमचं जे अकरा हजार पाचशे रुप एक रुपयाचं एक एकरचं पॅकेज आहे त्याच्याबद्दल काही शंका होत्या. तर मला आनंद झाला की त्यांनी रोखठोक विचारलं आणि त्यानिमित्तानं तुम्हालाही आम्हाला ती माहिती देता आली. तर ठीक आहे, इथे व्हिडिओ संपवतो मी.
ठीक.
धन्यवाद.